सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर एस एम सोनवणे गेल्या बत्तीस वर्षापासून पाली भाषा शिकवतोय आणि महाराष्ट्राच्या घराघरात पाली भाषा पोहोचवतो. ह्यात गेल्या चार वर्षापासून आम्ही महाराष्ट्रात असं एकही गाव ठेवलं नाही की तिथं पालीचं नाव नाही. आता नंतरच्या पाच वर्षामध्ये आम्ही अशा प्रकारचे उपक्रम राबवतो की या महाराष्ट्रामध्ये असं एकही घर नाही की तिथं पालीचा सूर नाही. असं घराघरात आम्ही पाली भाषा, मुखामुखात पाली भाषा पोहोचवत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाली भाषा ही सर्व जगाची भाषा व्हावी यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांच्याकडे अजिबात वेळ नसतानाही दारिद्र्य, बेकारी, खायप्याचे हाल, अपिष्टा, रमाईच्या मांडीवर तीन चार मुलं औषधोपचारापासून मेलेत, एवढी बिकट परिस्थिती असतानाही त्यांनी पाली भाषा शिकली आणि पाली भाषेचे सगळ्या लोकांनी अनुकरण करावं, शिकावं यासाठी पाली भाषेचे पुस्तक लिहिलेत. पाच भाषेमध्ये पालीचा शब्दकोश लिहिला आहे. पाली व्याकरण पुस्तक लिहिलं. सर्व पाली ग्रंथाचा अभ्यास करून बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहिला आहे. बुद्ध सूत्रसंग्रह हा ग्रंथ लिहिला आहे, पूजापाठविधी. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाली भाषा शिकता यावी म्हणून आठव्या वर्गापासून शाळा, कॉलेज, विद्यापीठ इथं पाली विषय सुरू केला. त्यामुळे लाखो लोक पाली भाषा शिकले, परंतु खेदानं असे मला वाटते त्या लाखो लोकांपैकी एकही पाली भाषा बोलू शकत नाही. म्हणून आम्ही पाली भाषा शिका, पालीतच बोला हा उपक्रम चालू केलेला आहे. त्याचे आम्ही अनेक कोर्स ठेवलेले आहेत आणि तेही फावल्या वेळामध्ये दररोज आपला कामधंदा, नोकरी सगळं काही आटोपून रात्री नऊ ते दहा या वेळेमध्ये आम्ही पाली भाषा शिकवण्याचे कोर्स चालू केलेले आहेत. आणि ते कोर्स शिकलेत की आपल्याला एका महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये पाली भाषा बोलता येते. म्हणून आम्ही लातूर केंद्रामध्ये आणि औरंगाबादच्या केंद्रामध्ये पाली भाषा ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने शिकवतो. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातील माणूस ह्या ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने पाली भाषा शिकू शकतो. त्यासाठी मोबाईल नंबर ह्या त्याच्यावर संपर्क साधा, नव्वद अठ्ठावीस एकोणसत्तर अठ्ठेचाळीस एक्क्याण्णव या मोबाईल नंबरवर संपर्क साधून आपलं नाव, गाव, पत्ता लिहा द्या आणि आम्ही ॲडमिशन घ्या, लिंक घ्या. लिंकवर येऊन तुम्ही पाली भाषा शिका किंवा प्रत्यक्ष ऑफिसला येऊन पाली भाषा शिका सर, आणि संपूर्ण महाराष्ट्र पालीमय करा. पुन्हा एकदा नमो बुद्धाय, जय भीम.